शिरपतरावला फोन करते, त्याच्यामुळे आज सगळेच गेम शिकून घेते. तो म्हणला होता गेम शिकवील तुला, त्याला फोन करते. घरी बी कोण नाही आज. हॅलो.
हा, काय म्हणते, बोल ना.
अहो कुठे आहे?
हा सर, मी थोडं बाहेर आहे, काय ग?
अहो मानवरा घरी नाही, तुम्ही म्हणले ना तुला गेम शिकून देईल.
तुझ्या नवरीच काय अडचण नाही ना बरं?
आता घरी नाहीत ना, ते गेले लग्नाला.
नाही, गेम तुला काय की शिकून देईन मी.
हा, सगळे गेम गेम शिकून द्या मला.
अगं तो मी गेम शिकवायला लावले तर तू इतकी खुश होशील.
सगळे स्टेप शिकून द्या मला, कसं कसं काय काय करायचं.
अरे तुला काय करायचं आहे ना, तू फक्त ऊसामध्ये ये. तुला आहे ना, तुला पाहिजे तसे गेम शिकेन मी. म्हणशील तू कोण गेम शिकेन.
घरी नाही येत येणार का?
घरी घरी काला ये, घरी लोक पाहतात ना.
बरं उसं देऊ का मग मी?
डायरेक्ट उसात ये.
पण आजच्या शिकून झाले पाहिजे बरं का.
अरे आज आज आहे ना, तुला कम से कम आहे ना, वेगळे वेगळे आहे ना. तुला मी किती गेम शिकवणार माहिती आहे का?
हा, सगळे.
तुला 10 गेम शिकवतो आज.
Step by step.
हो, टेप आहे सगळे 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 कसे कसे गेम आहे ना.
हा.
मला लय आणि गेम येते.
तुम्ही मग शिकून द्या, मग मी मनावर संग करीन.
अरे लय बाहेर मी गेम शिकवली.
हा.
ज्यांचं लग्न झालं ना त्यांना काय कळालं नाही का, ते लगेच माग येते, मी त्यांना लगेच शिकून देतो गेम.
हा. मग जाऊ द्या, तुम्ही मला ट्रेन करा, मी आली तुमच्याकडे.
एकदम एकदम एकदम. तू इतकी एकदा उसर जर झाली ना तर तू नवऱ्याला आणि माझं नाव काढशील नवऱ्या पुढं का शिरपतराव सारखा माणूस नाही शिकवायला.
हा. अहो माझ्या लग्न वर्ष झालं आता, माझ्या नवरा काही येत नाही, शिकवित नाही, तो बी हात लावत नाही.
अरे ते का काही असंच आहे काय नाही अडचण नाही.
काय ना, तुम्ही मला शिकवा, मी त्याला शिकवीन.
अरे मा लग्नाच्या आधी मी शिकवले गेम.
हा ना.
मी शिकवले मला हे ठेकेला सगळे गेम शिकवले मला.
हा, तर मला बी शिकून द्या, मी मानवरा शिकवील मग घरी.
चालेल चालेल चालेल, ये.
येऊ का मग?
ये बिंदास उसात ये.
हा हा.
आणि मागं पुढं पाहुणे.
हा.
चालेल, ये लवकर.
चल जाते, उसात उभं आहे, तुझं काम करते वाटते. दरवाजा लावून जाते मी, दरवाजा उघडायचे माझा. मी शिकून सारे गेम शिकून घेते, मग मनावर शिकवून घेते.
हाय, कुठं चालली एवढी गडबड?
काही नाही, थोडं काम होतं माझं.
हा का?
हा.
मी तर इकडे झाले होते.
तुम्ही थोडं टायमाने या ना, संध्याकाळी या, संध्याकाळी.
काला?
मला काम आहे थोडं गावात.
अगं पण मला आज काहीच काम नाही म्हणून मी त्याकडे आले. मी म्हटलं थोडं काम शिकून घेणे, जेव्हा ते मशीन काम शिकायचं होतं ना मला.
मग उद्या या ना.
उद्या नाही ना.
आज मशीनच टाकली मी तिकडं, मशीनच जाते म्हणतो, ते धागा गुतला होता.
मग मशीन घरी नाही का?
नाही.
काय खोटं बोलत, काल तर नवऱ्याने आणले नाही का? मी पाहिले का?
अहो काल रात्री मशीन नेऊन टाकली मानावऱ्याने.
नसेल शिकायचं तस सांग, मी दुसरीकडे शिकू.
अहो तसं नाही, तुला कधी नाही म्हणते का?
मग तू तर म्हणे मला लय भारी भारी ब्लाऊज येते आणि मी तुम्हाला कधी शिकेन, आणि आता म्हणते का?
हा, पण मग मशीनचं काम निघलं ना हो.
काहीच काम नाही तुला, नसेल शिकायचं जाऊ दे, मग मी त्या हिच्याकडे जाईन.
आता हिला काय सांगू आता मी काय शिकायला चालली, हिने कामात अडथळा घातला माझ्या. शिरप्याकडे चालली बरोबर गेम शिकायला, ते काम आम्हाला तर चालली.
ऐक ना बाय, दे ना तेवढं शिकून.
हा.
अगं म्हणजे कसं आहे, माया म्हणजे फक्त बाया लावायचं राहिलं, बाकी सगळं आलं मला.
अहो तुमचं बरोबर आहे, पण मशीन असलं मी काय करणार आहे सांगा तुम्ही.
मशीन खरंच नाही का? बरं मग माझ्या घरी चाल, माझ्या घरी शिकव.
खरंच नाही मशीन.
तुमच्या घरी मशीन आहे का?
हा.
मग तुम्ही माझ्याकडे का आल्या?
मला बाया शिवता येत नाही.
म्हणजे शिकवायला, शिकायला.
हा, शिकायला.
पण मला मशीन आणायची अर्जंट, मला ना लग्नाचं ब्लाऊज आहे एक.
मग माझ्या घरी काय डोक्यात गणगण आहे का?
ते मशीनच नाव, ते लग्नाचं ब्लाऊज आहे नवरीचं.
मग मशीनचं काय एवढं ताण घे, चल माझ्या घरी मशीन आहे.
अहो पण त्याची कट्टई करायची, कट्टई करेल नाही, काहीच करेल नाही अजून.
अगं माझ्या घरी बाय ब्लाऊजची कटिंग करले, सगळं करले, फक्त बाया कशा जोडायचं मला तेवढं येत नाही.
चल तुम्हाला 5 मिनिटं शिकून देते आणि मग माझ्या कामाला जाते मी.
हा चाल ना मग, चाल ना मग माझ्यासोबत.
हा थांबा थांबा थांबा, पाहिजे मशीनवाचा फोन आला मला.
काय आता
हॅलो, हा झाले का मशीन? हा बरं बरं, तुम्हाला बाहेर जायचंय का? हा आले आले, 5 मिनिटात आले. हे पण त्याचा फोन आलाय मला,
मग 5च मिनिटाच काम होतं ना.
त्याला बाहेर जायचं वाटतं कुठंतरी, मग दुकान बंद करून जाईल ते.
जा जा मग मी जाते ते शांतीकडे, तिच्याकडून शिकून घेते.
चालेल चालेल.
हा
हे काय बाई मधातच आलो रस्ता आडो.
तिच्या काय डोक्यात चक्कर आहे का काय? आता मी काल तर बघ तिच्या नवऱ्यानं मशीन नेली संध्याकाळी घरी, ही म्हणते का मशीन टाकली. काहीच का नाही, याचं शिकायचं नसेल हिला मला, त्याच्यामुळे का कुठं चालली काय माहिती.
काय नाही काय गेलीच असेल. पण पाहिलं ना तर मनावर सांगून दिलं, संध्याकाळी ते माझ्या घरी कर डेट का.
माग पुढं पाहून घ्या ना कोणी आहे.
हा मी मागं पुढे पाहूनच आली. इकडे कोण पाहिजे नाही ना आपल्याला.
अगं निवांत असं असं तुला गेम शिकवणार ना सगळे सगळे टोटल.
आज सगळे काम शिकून द्या मला. हा चला मग.
इकडे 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 बरं.
लय अडचण आहे का?
अहो काय नाही यार, मी नाही बस.
शिकवा बरं पटापट,
इथं तर थांब ना जरा, जागा तर करू दे. हा.
शिकवा बरं पटकन.
बाई तुला मी अशी गेम शिकवणार आहे ना आता का तू ना इतकं खुश होशील, इतकं खुश होशील तर आयुष्यभर.
हम्म हम्म.
का बरं तुझ्या नवरा नाही जमत का?
अहो मानवऱ्यानं हातच लावेल नाही, वर्ष झाले.
अबा रोज यायचं आता इथं गेमचं. मग तुझ्या नवरा गावाला गेला का तो यायचं, मी तुला असं वेगळं वेगळं शिकून देईन.
हा हा
असं बारी बारी शिकते ना का तू माझं नावच काढशील. तुझ्या नवऱ्याला काय ते यायचं गोंगा पडशील, मग त्याला ज्ञान नाही ज्ञान नाही.
हा
एवढं सोन्यासारखी बायको त्याला शिकवता येत नाही.
तुम्ही गप्पा बंद करा आणि शिकवा पहिले.
हं?
मग
कधी कसं सुरू लगेच?
लगेच लगेच. हा आई गो बाबा, लेच भारी हो, लय भारी, लय भारी, एकच नंबर.
हा कसं काय? हा अजून आणखी नाही की शिकू का?
हा मग सगळे सगळे सगळे.
या बाय या बाय या बाय, एकाला मोकळं बघा
हम्म. आ, आ.
कसं काय?
बापरे बापरे, लय भारी, लय भारी,
हा असं.
आपला मळा पाहू.
हा चला चला चला, येऊ फिरून फारून.
हं. ही खोंड आहे काही ऊस आहे. हं.
हा.
हं.
एकच नंबर, लय भारी, लय भारी, लय भारी. हा, लय भारी. आ. आई बाई, लय लय भारी.
अरे त्याला तू कागद काय एवढं मोठे ना
अहो, लय भारी.
हा? शिरपे शिरपे.
मग आहे ते माझं कामच भारी,
हो पाहुणे.
शिर.
माझं काम करी. अरे तुला
चला.
नाही ना. अरे,
आणि शिरप्या होता आणि एक बाई.
हा असं का?
ती गणी पिंटेची बायको आहे, शिरप्या आहे.
हो. पिंटे, शिरप्यान पिंटेची बायको आहे का?
हा हा, चला आपण आहे ना, तो या इकडेच असेल कुठेतरी.
याय बाई. हा हा पिंट्या.
त्याचं वर तो इकडे वावर आहे ना.
हा, ते पण पिंट्याच्या कानावर घालावं लागली ही गोष्टी.
हा, जाऊ ना.
चला चला मग, सांगायलाच पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे.
चला जाऊ. काय ऊसात काय चालू आहे?
हं? चला. जास्त नका.
अरे
राम राम खाऊ. कुठं दौरा काढला?
अरे काय रे?
मी आत्ताच चक्राला आलो.
हा.
तिकडं पाहिलं, हे पाहुण्याला कणी वावर दाखवायला आणलं.
कुठं?
तू या त्या कोपऱ्यावर आलो.
हा.
ते आमच्या तिकडे ते खोंड काही ऊस आहे.
हा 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 हा.
तिकडे कणी शिरप्यान तुझी बायको दिसली
हा.
माझी बायको नाही हो, शक्यच नाही.
मधी. हा का?
अहो काय सांगायचं आता, मी पाहुणा आहे, माझ्या डोळ्यानं पाहिली तर म्हणे.
हा, तू आहे ना
नाही, तुम्ही दुसरं असं कोणतरी शिरप्याची बायको
तिथं
नाही हो, ते म्हण ना.
असं ना.
शिरप्यान तुझी बायको होती ती पायल.
हा.
मी आवाज ऐकला म्हणे, चांगलं असं डोकून पाहिलं.
तुम्ही ना, तुम्ही पेल दिसे बाबा असं वाटतं मला.
अहो नाही, जाऊन पाय.
अरे तुला आमच्यावर विश्वास नाही का?
नाही बायको अशी करणार नाही हो पण.
ते माई बाबा करायची ती काय चालू होतं आणि काय नाही.
हा.
प्रत्यक्षात आम्ही आवाज ऐकले मग.
हा मग
आम्ही त्या ऊसाच्या
नाही ना.
सगळं ऐकलं आम्ही.
बाहेरून सगळ्या परिसरात उभं राहून आहे ना, सगळ्या आवाजाचे अभाव ऐकले.
आम्ही तर जाम झालो ते ऐकून आहे ना. लवकर जायचं.
लवकर जाय तू वय.
पाय.
बरोबर, ठीक आहे, चला.
वय ऊसामध्ये.
हो चला.
लय भारी शिकवले तुम्ही गेम, हा. लय भारी शिकवले.
नाही, माझं कामच झालं.
वाव वाव वाव, लय लय भारी, लय भारी.
काय लगे हॅलो राहिलं ते सांग.
हो, लय लय मस्त, लय मस्त. अयो.
पायल.
आ, आ.
अ शिरपतराव, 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 तू बाहेर ये. बाहेर ये पटकन.
मी एकटीच आहे, एकटीच आहे मी.
एकटीच आहे?
हा.
मग काय करू आली एकटी तू?
काय गेम करावं लागली?
गेम करू आली? कोणता गेम? हा.
नाही नाही, गेम शिका लागली.
शिरपतराव, तू बाहेर येतो का नाही पहिले पटकन? का मी आत येऊ?
अहो गेम शिका लागली.
बाहेर येतो का मी आत येऊ? लवकर सांग पटकन.
अहो तुम्हाला सांगितलं गेम शिकायली.
गेम शिकायले ना, तू बाहेर ये. शिरपतराव, तू बाहेर ये, नाही तर मग पाय, मग मला मध्ये यायला नको लावू. हा बाबू, हा तू ना बाहेर ये ना. हा, हे धंदे करतो का तू?
का?
हा का का हे तुला चांगलं हे करतो ना तू आता हे करते का?
काय? हा हा गेम शिकाय.
काय काय कोणता गेम करू नेमकी? काय भानगडी आहे? काय माझ्या संसारात वाटोळ करू आला काय शिरपतराव?
मग तुम्ही शिकवत नाही ना, मग तुम्ही शिकायला आली मी.
तुम्हाला म्हणली का मला गेम शिकायचं म्हणून?
किती टाइम म्हणजे तुम्हाला एक वर्ष झालं आपल्या लग्नाला, की तुम्ही शिकवलं का मला?
हा, अरे दररोज शिकवतो ना तुला, असं काय करू आली तू?
बरं तुम्ही तर हात लावतच ना, शिकवत ना.
आज पण दररोज शिकवतो ना संध्याकाळी.
भाऊ, तुझ्या बायकोला आहे ना सगळ्या
हा.
लय भारी गेम शिकून एकच गेम राहते त्याच्यात, त्याला कदरली मी.
गेम.
यानं स्टेप बाय स्टेप लगे अलग अलग शिकवले बसत.
बाबू
लय गेम शिकवले. आजच्या आज तिला मी आता 10 गेम शिकवले.
हा, गोळी खाऊन
ओ बाबू शिरपतराव, काय अरे तू माझ्या संसारात वाटोळ केलं पार तू.
नाही वाटलंच काय,
हा,
त्या गोळी दिली ती मला खायला,
मी जर गेम शिकवले ना
कोणती गोळी दिली होती तुला?
लेमन गोळी.
काय शिरपत्रावर काय मा वाटोळ करू राहिला तू?
नाही ना, मी मी
हा?
लयच भारी शिकवले पण एकच नंबर.
अरे कोणते गेम शिकवता शिरपत्राव, सांग लवकर.
अरे अरे, ती मला म्हणते मला गेम शिकाय.
हा. का ग?
अहो ते तुम्ही त्याला काऊन धरायला आले?
हा. अरे तू गेम शिकवत होता तो तुला.
मग तुम्हाला समजत नाही का मला शिकवायला?
मी शिकवत नाही का तुला संध्याकाळी गेम?
मग मी एकच शिकवता तुम्ही.
अरे तुला एकच गेम भाऊ, तुला एकच गेम येतो, मला अनेक प्रकारचे गेम येते.
अरे बाबा, पण दुसऱ्या तुझ्या घरच्या बायकोला शिकव ना, मा बायकोला काला शिकू राहिला?
त्या बिचारा शिकवले शिकवले वरून.
तिथे का?
आणि तुला लाज वाटते का, तू परक्या माणसं संग गेम शिकवते खेळते? हा, पटत आहे का तू मला म्हण ना, मी तुला शिकवतो ना संध्याकाळी, रात्रभर टाइम आहे ना मला.
मग तुम्हाला आलं का गेम शिकवत नाही का मला? मग तुमचं तुमचं एकच राहते रोज, तेच घराणं तेच घराणं.
हा.
तिला मी असं एक गेम शिकवला.
हा.
अरे काय शिरपतराव, तुला
हा?
आणि ते नाही का खालीवर ते शिकवला.
लाज वाटायला पाहिजे म्हणला. अरे तू किती बायांना गेम शिकवले आतापर्यंत?
तू एक शिकवला.
हा.
असं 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 गेम शिकवला.
हा हा, लय लय भारी, लय भारी त्यो मला लय आवडलं त्यो.
असं गेम शिकवला, असं असं गेम शिकवला.
हा असा.
शिरपतराव, तू आता इकडून निघतोय का नाही? नाही तर मी पोलिसाला बोलून.
अरे मी काय आता पुढे झालं काय बोलू
हा.
अहो तुम्ही पोलिसांना काल बोलायला लागले?
का? ये बाय, ये बाय.
ते पण गेम आहे.
हा, तिला आळाचं गेम शिकवला.
हे पा.
हा.
बॅटिंग करायचं.
हा ओ शिरपतराव,
पण ऊसात ऊसात का?
हा हा हा, तो वरच्याकडे केला नाही.
ते असा. हा
म्हणजे तिने कशी उड्या मारते.
हा हा.
ते सगळं याच्यात गेम आहे मग.
पण ऊसा म्हणजे आवाज काय झाला?
हे हे ते- ते- त्या परिस्थिती माते प्रमाणे समजतो
ते माझं
आता दोन माणसाने मला सांगितलं तुझी बायको ऊसात गेली आणि चालू उ हा उ हा करू
मग.
कोणते कोणते कोणते?
आली, सांगून देते माहिती का?
कंचे कंचे.
अहो तेच ते सर्जेच असेल ते कोणी सांगू शकत.
अरे तो लाईन आला काही तो का त्याचा खूप लोकांचं काही चांगलं करणार नाही.
हा.
बरं मी काय होतो, शिकली ना शिकू दे ना, जाऊ दे.
हा हा, मी शिकविल आता घरी.
अरे अगं पण तू मला सांगायचं ना.
आज संध्याकाळी ना तुला झोपच नाही, सारखे गेम सारखे गेम.
सारखी गेम तुम्हाला.
हा.
पण तू मला सांगायचं ना, मी शिरपतराव गेम शिकायला चालली का काय?
मग तुम्ही
आता एवढं पुढं आहे
ते माणसं मला डायरेक्ट म्हणजे तो
बोलसाल मला.
आहे पाय इडून पुढे आहे
बायकोचा आवाज येते उ ना हा आवाज येऊ राहिला.
हा
ना, इडून पुढं तुझ्या नवऱ्याला ये, तुझ्या नवऱ्याला गेम शिकवतो आणि तुला दोघांना संघ
हा.
हा
शिकवतो.
हा.
हा.
मग काय अडचण नाही, संघ शिकवतो.
आपण मी काय म्हणतो, शिकव पण तू मला सांगत जाय ना.
आबाय
आपण दोघे येऊ आता शिकायला.
हा.
आबाय, हिला आधी शिकीन, तुला मागून शिकीन.
बरं ठीक आहे, आम्ही पाहू आता शिकायचं एक काम.
बरं तुला मागून शिकवलं चालेल ना?
आपण नंतर पाहू आम्ही. चल तू घरी चल आता, घरी चल, भूक लागली, चल घरी.
जा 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 करू.
त्यांची भूक तर भूक लागली.
हा चल घरी चल, आवडतो चांगलीच गेम शिकू राहिली.
अहो.